वाघजाई कोळकेवाडी आणि महाकाली कुंभार्ली दोन्ही चिपळूण तालुक्यातील संघ असतील. चढाईसाठी असेल अजिंक्य पवार सेंट्रल रेल्वेकडून आपण खेळताना पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे सरांनी आता सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला तमिळ थलावाज आणि आता जो झालेला जो सीझन होता तो बँगलोर बुल्स कडून खेळताना पाहायला मिळतो आपल्याला. प्रो कबड्डीच्या माध्यमातून अजिंक्य पवार या क्रीडांगणावरती आपल्याला पाहायला मिळतो. वाघजाई कोळकेवाडी स्थानिक संघाकडून खेळताना पाहायला मिळतो. तर अजिंक्य पवार पहिली चढाई संपवून त्याला प्रति उत्तर देण्यासाठी आता मात्र हा यशस्वी चढाईपटू असेल महाकाली कुंभार्ली संघाचा. याला जोरदार प्रयत्न करावे लागतील, कारण आपण जर पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचप्रमाणे आपण जर महाराष्ट्रामध्ये म्हटलं तरी चालेल, हा वाघजाई कोळकेवाडी संघ हा बलाढ्य असा संघ असेल, आपला अभिमान असेल. त्या संघामध्ये अजिंक्य पवार खेळताना पाहायला मिळतो, शुभम शिंदे, आदित्य शिंदे पाहायला मिळतो. बहुतांश खेळाडू व्यावसायिक गटातून खेळताना पाहायला मिळतात ते आपल्याला वाघजाई कोळकेवाडी संघाच्या माध्यमातून जोरदार प्रयत्न केला, गडी टिपल्याचा दावा करतो. एकाच वेळी एकाच वेळी दोन गुण मिळवले. शानदार कमालीची कामगिरी झाली, कमालीची सुरुवात झाली ती वाघजाई कोळकेवाडी संघाच्या माध्यमातून. दोन गुणांनी सुरुवात केली या खेळाडूने. लक्ष लागून राहील ते अजिंक्य पवारकडे. आता मात्र हा खेळाडू असेल दोन नंबर जर्सी प्रदान केलेला, ज्याच्या माध्यमातून चांगला खेळ झाला होता. मात्र आता कुठेतरी अपयशी व्हावं लागत आहे, कारण समोरचा संघ ज्याचं नावच ऐकून थोडी कुठेतरी भीती वाटते असा हा संघ असेल वाघजाई कोळकेवाडी संघ. त्याच प्रवाहाची कामगिरी पाहायला मिळते आपल्याला राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये. अजिंक्य असेल एक नंबर जर्सी परिधान केलेला एक नंबरचा खेळाडू असेल, रत्नागिरीचा अभिमान असेल अजिंक्य पवार. रेड संपूर्ण आपल्या क्रीडांगणामध्ये परतलाय. आता मात्र सहा नंबर जर्सी प्रदान केलं. या खेळाडूकडे लक्ष लागून राहणं गरजेचं असेल. या खेळाडूच्या माध्यमातून जर खेळ चांगला झाला, हा जर खेळाडू यशस्वी झाला तर कुठेतरी चांगला सामना पाहायला मिळू शकतो या दोन्ही संघांच्या माध्यमातून. जबरदस्त चढाई पाहायला मिळाल्या आपल्याला याच्या माध्यमातून. मात्र कुठेतरी जी डुबकी मागासपर्यंत यशस्वी होती त्याच्यावरती कुठेतरी उत्तर मिळालंय, त्याला रोखलं जाते या खेळाडूला. आता मात्र हा यशस्वी चढाईपटू असेल चार नंबर जर्सी प्रदान केलेला, ज्याच्या माध्यमातून झालेली सुरुवातीची रेड ज्यामुळे कुठेतरी खातं उघडलं गेलं संघाचं. शानदार कामगिरी झाली या खेळाडूच्या माध्यमातून. इथं प्रयत्न जोरदार झालाय आणि जबरदस्त प्रयत्न होता, मात्र कुठेतरी सहकारी खेळाडूंची साथ मिळाली नाही. जर साथ दिली असती
आठ नंबर बघित राहिला.
यापुढील होणारा सामना असेल तो संघर्ष चिपळूण आणि युवा प्रतिष्ठान पाली. आपल्यासाठी पहिला पुकार असेल संघर्ष चिपळूण आणि युवा प्रतिष्ठान पाली. सात नंबर जर्सी परिधान केला हा खेळाडू, ज्याच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर मागच्या झालेल्या सामन्यामध्ये जबरदस्त कामगिरी झाली होती. तीच कामगिरी होणं गरजेचं असेल. याच कामगिरीची आवश्यकता असेल मित्र आपल्या संघाला जर कुठेतरी चांगल्या स्थितीमध्ये ठेवायचं असेल तर चांगली कामगिरी व्हावी गरजेचं असेल. ती कामगिरी खेळाडूकडून होऊ शकते. आता मात्र पाच नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू असेल चढाईसाठी एक नवीन चढाईपटू असेल वाघजाई कोळकेवाडी संघाकडून सात नंबर, ज्याच्या माध्यमातून खरोखरच यशस्वी कामगिरी झाली होती तीच कामगिरी पुन्हा एकदा होणं इथे गरजेचं असेल. कारण वाघजाई कोळकेवाडी संघाला जर तोड द्यायची असेल तर आपण चांगली कामगिरी केली तर हा सामना कुठेतरी या सामन्याला चार चांद लागू शकतात. जबरदस्त सामना या आजच्या रजनीमधला होऊ शकतो. एक यशस्वी चढाईपटू असेल ज्याच्या माध्यमातून वारंवार जबरदस्त चढाई पाहायला मिळतात आपल्याला वाघजाई कोळकेवाडी संघाच्या माध्यमातून. जबरदस्त प्रयत्न, हाताने घडी टिपण्यासाठी वारंवार प्रयत्न पाहायला मिळतो आपल्याला या खेळाडूच्या माध्यमातून. दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू असेल चढाईसाठी. खोलवर बोनससाठी प्रयत्न असेल अजिंक्य पवारच्या समोर बोनससाठी प्रयत्न केलाय. पाहूया कितपत यश येतंय. समोर प्रयत्न करणं म्हणजेच वाघाच्या जबड्यातून बोनस मिळवण्यासारखं होईल. गुण मिळवला, क्या बात, कमालीची कामगिरी झाली. याच कामगिरीची आवश्यकता असेल. थर्ड राईट असेल, यशस्वी चढाईपटू असेल ज्याच्या वरती डाव लगावलाय, गुण मिळवू शकतो की नाही ते पाहणं गरजेचं असेल. कारण समोरचा महाकाली कुंभार्ली संघ हा देखील चिपळूण तालुक्यातील संघ असेल, ज्या संघाला या खेळाडूचा खेळ थोडाफार तरी माहिती असेल, त्याचप्रमाणे प्रयत्न करणं गरजेचं असेल. इथे लक्ष नव्हतं मात्र कुठेतरी फायदा घेऊ शकला असता, फायदा घेतला नाही. यशस्वी होतो वाघजाई कोळकेवाडी संघ गुण मिळवतो. शानदार कामगिरी होते चार नंबरच्या या खेळाडूकडून, जबरदस्त कामगिरी म्हणावी लागेल. सात नंबरचा हा खेळाडू कमालीची कामगिरी, मात्र समोरचा संघ जेवढा तगडा असल्यामुळे कुठेतरी इथे अपयशी झालाय, स्वतःहून क्रीडांगणाच्या बाहेर गेलाय. यश मिळतंय. इथे कुठेतरी प्रशिक्षक कानमंत्र देताना पाहायला मिळतात आपल्याला दोन्ही संघांच्या माध्यमातून.
हा रेट नाही मारी तुम्ही रेट बाय आणि या ठिकाणी अजिंक्य पवारसाठी खास बक्षीस आलेलं आहे. कैलासवासी संतोष लक्ष्मण गुरव यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप गुरव यांच्याकडून चार गडी बाद करा, एकाच चढाईमध्ये चार गडी बाद करा, पाचशे रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे अजिंक्य पवारसाठी.
जबरदस्त रॅश पाहायला मिळाला आपल्याला या खेळाडूच्या माध्यमातून. खेळाडू क्रीडांगणाच्या बाहेर जातोय. शानदार कामगिरी, प्रयत्न जोरदार असेल महाकाली कुंभार्ली संघाचे. याच प्रयत्नांना कुठेतरी यश येऊ शकतं. प्रयत्न करणं थांबव थांबवले तर आपण अपयशी होऊ शकता. प्रयत्न करत राहणं गरजेचं असेल. अजिंक्य असेल चढाईसाठी.
वाघ गेला खाल्या.
कैलासवासी संतोष लक्ष्मण गुरव यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप गुरव यांच्याकडून जर अजिंक्य पवार यांनी चार गडी बाद केले तर पाचशे रुपयांचं पारितोषिक आलं. अजिंक्य पवार अजिंक्य पवार यांनीच दखल घेतली पाहिजे. हे पारितोषिक आपल्यासाठी असेल. जर आपण चार गडी बाद केले तर दिलीप गुरव यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल आपल्यासाठी, खास आपल्यासाठी असेल हे. आता मात्र हा यशस्वी चढाईपटू, त्याच्या माध्यमातून वारंवार चढाया पाहायला मिळतात. यशस्वीरित्या गुण मिळवण्यात यश येते ते या चढाईपटूला. सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा महाकाली कुंभार्ली संघाचा खेळाडू असेल. प्रयत्न करणं थांबवलं नाही पाहिजे, प्रयत्न करणं गरजेचं असेल. जरी समोरचा संघ बलाढ्य असला तरी आपण एक एक गुण मिळवून सुद्धा या सामन्यामध्ये हा सामना रंगतदार करू शकता.
झाला इकडे झाला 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 नंतर जेवला झाला.
मात्र इथे बाद झालाय.
अगोदर नाही, नंतर जेवला आला.
चार नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू वारंवार चढाया पाहायला मिळतात आपल्याला याच्या माध्यमातून.
वाघ
राज्यस्तरीय स्पर्धांचा अनुभव पाठीशी असलेला असा हा खेळाडू असेल वाघजाई कोळकेवाडी संघाचा. आता मात्र अजिंक्य अजिंक्यसाठी खुशखबर असेल. जर आपण चार गडी बाद केला तर आपल्याला दिलीप गुरव यांच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक असेल. या चारही खेळाडूंना आपण आउट करणं गरजेचं असेल, प्रयत्न जोरदार करणं गरजेचं असेल. मात्र सावधरित्या क्रीडांगणामध्ये परतलाय तो अजिंक्य.
थर्ड रेड असेल. आता मात्र चार नंबर जर्सी परिधान केला. हा यशस्वी चढाईपटू असेल ज्याच्या माध्यमातून वारंवार गुण मिळवताना पाहायला मिळतं आपल्याला. वाघजाई कोळकेवाडी संघाचा हा उगवता चमचमता सितारा असेल तो आणि ते चांगला जबरदस्त पकड झाले, गुण मिळतो. इथे मात्र अपयशी ठरतोय. कुठेतरी प्रयत्न जोरदार होता मात्र अपयशी झालाय. थर्ड रेड पुन्हा एकदा थर्ड रेड असेल ती महाकाली कुंभार्ली संघाच्या खेळाडूसाठी.
ए संकेत आवाज दे,
इथे गुण मिळायला लागेल, जोरदार प्रयत्न करावा लागेल
संकेत आवाज दे.
आणि गुण टिकल्याचा दावा करतो. पाहूया किती गुण मिळत आहेत. दोन गुण मिळत आहे. शानदार कामगिरी, प्रयत्न जोरदार होत आहेत महाकाली कुंभार्ली संघाच्या माध्यमातून. याच प्रयत्नांची गरज असेल ती महाकाली कुंभार्ली संघाला. आता मात्र अजिंक्य पवार असेल, अजिंक्य पवारसाठी पारितोषिक असेल. अजिंक्य पवारला जर आपण पकडला तर आपल्यासाठी हजार रुपयांचं पारितोषिक आलंय.
वाज.
सचिन शेट्टी यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक आलंय. अजिंक्य पवारला जर आपण पकडलात आणि मला वाटतं अजिंक्य पवारला पकडणं तेवढंच साधी गोष्ट नसेल. इथे कुठेतरी खेळाडूचा सन्मान केलेला राखला जातोय. सात नंबर महाकाली कुंभार्ली संघाचा यशस्वी चढाईपटू ज्याच्या माध्यमातून मागची झालेली रेड दोन गुणांची रेड होती, त्याच रेडची पुनरावृत्ती करणं गरजेचं असेल, गुण मिळवणं गरजेचं असेल. या सामन्यामध्ये कुठेतरी कमबॅक करणं गरजेचं असेल ते महाकाली कुंभार्ली संघाला. दोन्ही संघ चिपळूण तालुक्यातील संघ असतील. आता मात्र हा एक यशस्वी चढाईपटू असेल ज्याच्या माध्यमातून गुण फलक जर उंचावलेला पाहायला मिळेल तरी या खेळाडूच्या माध्यमातून असेल. बोनससाठी प्रयत्न असेल, पाहूया कितपत कन्फर्म होतोय का बोनस, ते आपल्या पंचांकडे लक्ष लागून राहील. जबरदस्त प्रयत्न, खोलवर प्रयत्न, बोनस यशस्वी झालाय, गुण मिळतोय वाघजाई कोळकेवाडी संघाला. सात नंबरचा खेळाडू खोलवर प्रयत्न केला अजिंक्यच्या दिशेने, अजिंक्यला टिपण्याचा प्रयत्न असेल
रेड मस्त मारतो.
आणि ते चकल होत, मात्र कुठेतरी बाद होतोय. प्रयत्न कमालीचे असते, प्रयत्न लाजवाब होते, मात्र कुठेतरी अपयशी होतोय. आता मात्र अजिंक्य असेल चढाईसाठी. अजिंक्यला जर पकडलं तर हजार रुपयांचं पारितोषिक लागलेलं आहे सचिन शेट्टी यांच्याकडून. मात्र अजिंक्य या क्रीडांगणावरती कुठेतरी संयमी असा खेळ करताना पाहायला मिळतोय, कारण त्याचे जे सहकार्य असेल, चार नंबर जो जो खेळाडू असेल त्याच्या माध्यमातून कमालीची कामगिरी होताना पाहायला मिळते. ते दोन नंबर या खेळाडूने देखील इथे या सामन्यामध्ये कुठेतरी रोखलं गेलंय, थांबवलं गेलंय. या चढाईपटूला देखील हा देखील एक यशस्वी चढाईपटू असेल. कुठेतरी एकतर्फी सामना पाहायला मिळतो आपल्याला महाकाली कुंभार्ली आणि वाघजाई कोळकेवाडी यांच्या माध्यमातून.
लांडक्याला बसून खाली.
थर्ड राईड असेल. एक एक दोन अशी फळी सजवले या खेळाडूसाठी, मात्र त्याच्यावरती कोणताच परिणाम नसेल, कारण जर आतापर्यंत जर आपण पाहिलं तर यशस्वी चढाई पाहायला मिळते आपल्याला वाघजाई कोळकेवाडी संघाच्या या चढाईपटूकडून. जबरदस्त चढाई, याला रोखणं गरजेचं असेल.
हा हाफ टाइम करा काय.
या खेळाडूचं आव्हान कुठेतरी तगडं पाहायला मिळतं या सामन्यामध्ये आपल्याला वाघजाई कोळकेवाडी संघाच्या माध्यमातून. थर्ड राईड असेल, इथे गुण मिळवावा लागेल या चढाईपटूला. महाकाली कुंभार्ली संघाचा चार नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू, याला गुण मिळवावा लागेल, कारण ही थर्ड राईड असेल. जर आपण गुण मिळवला नाही तर आपल्याला क्रीडांगणाच्या बाहेर जावं लागेल आणि प्रयत्न जोरदार होता, गुण मिळवलाय, शानदार कामगिरी केले,
हाफ टाइम.
गुण फरक असेल.
कुंभार्ली सात, कोळकेवाडी अठरा. अठरा सात.
महाकाली कुंभार्ली सात, वाघजाई कोळकेवाडी संघ अठरा गुण. मध्यंतरानंतर लगेच सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी असं सहा नंबर जर्सी परिधान केला खेळाडू आणि इथे अजिंक्य पवारचा वार कुठेतरी वाया गेलाय, बाद झाला अजिंक्य, क्रीडांगणाच्या बाहेर जातोय अजिंक्य पवार.
पाहूया कमबॅक होतोय का? महाकाली कुंभार्ली संघ प्रयत्न करतोय का? आव्हान तगडं असेल, मात्र प्रयत्न करणं गरजेचं असेल. हा खेळाडू अयशस्वी खेळाडू असेल, याला गुण मिळवणं गरजेचं असेल. खोलवर चढाई असेल चार नंबरच्या खेळाडूची, प्रयत्न जोरदार असेल, याला रोखणं गरजेचं असेल, कारण आपण अजिंक्यला रोखलेलं आहे, अजिंक्य क्रीडांगणाच्या बाहेर असेल. या खेळाडूला रोखलं तर कुठेतरी पॉईंट टेबल मध्ये बदल पाहायला मिळेल. प्रयत्न जोरदार झाला, इथे गुण मिळाला, यशस्वी झाला तो महाकाली कुंभार्ली संघाचा हा खेळाडू.
बघ त्याला दाखव, त्याला दाखव. सार्थक, त्याला दाखव.
आणि या ठिकाणी सुपर टॅकल होतोय. दोन गुण मिळत आहेत ते कुंभार्ली महाकाली कुंभार्ली संघाला. चालू असलेला सामना वाघजाई कोळकेवाडी विरुद्ध महाकाली कुंभार्ली दरम्यान चढाई करण्यासाठी आला तो महाकाली संघाचा दोन नंबरचा खेळाडू. सहा खेळाडू मैदानामध्ये ते या ठिकाणी अतिशय सुरेख अशी पकड पाहायला मिळते ते आपल्याला वाघजाई कोळकेवाडी संघाकडून. आणि बाद होतोय तो कुंभार्ली संघाचा चढाई. आता मात्र पुन्हा एकदा तीन खेळाडू मैदानामध्ये असताना चढाई करतोय तो वाघाई संघाचा आकाश राठोड. खोलवर चढाई पाहूया, परंतु सुरेख असं एक गडी बाद केलाय. आता मात्र चढाई करण्यात आलाय तो महाकाली कुंभार्ली संघाचा अकरा नंबरचा चढाई. पाहूया या ठिकाणी खोलवर चढाई सुरुवात केली. सात खेळाडू मैदानामध्ये आहेत. पाहूया अजिंक्य पवार पकडण्याचा प्रयत्न. पाहूया चटापट सुरेख अशी पकड पाहायला मिळते ती आपल्याला वाघजाई कोळकेवाडी संघाकडून. आणि पाहत होतोय तो महाकाली कुंभार्ली संघाचा चढाई. आजच्या दगने लोन चढतोय या ठिकाणी महाकाली कुंभार्ली संघावरती. पुन्हा एकदा नव्याने सगळे प्लेअर मैदानामध्ये आलेत. मध्यंतरानंतर पर्यंत जे आघाडीवर होते ते पुन्हा एकदा आघाडी कंटिन्यू करताना आता मात्र चढाई करण्यात आला तो महाकाली संघाचा चढाई या ठिकाणी बघा खोलवर चढाई आक्रमक पवित्र घेतला आली लयबद्ध अशी आणि अतिशय सुरेख अशी चढाई म्हणता येईल. पकड करण्याचा प्रयत्न तशी डुबकी मारून त्यांनी इथून.
पैसा मस्त. दोघं पण सौरभ की काय? दोघं पण सौरभ.
आणि लास्ट नको काय झालं का?
हेच नाही वाटत.
हम्म. अरे
झाला कोणाला तरी अजिंक्य झाला.
अजिंक्य.
काय पुढे खेळतो हा? कशा बार आहेत ना.
होय, तरी अजून तरी अजून दोघं जण नाही आले.
पहिले हाल करायचे, त्याच्या अगोदर हाल होतातच.
नंतर गेलं बघ, चांगला खेळ
हम्म, म्हणजे पोलिसांबरोबर पाहिजे होते,
गेला, भारी झाले.
बाहेर झाले ते.
पोलिसांबरोबर
मग रेड त्यांना रेड सोडला नसतं मी त्यांना.
आता आता उरले पाली आणि हे ना. आता ह्याच्यावरच.
फायनलला थंयच येणार आहे.
हा, फायनल हेच येणार आहे.
फायनलला बाहेर गेला
नाही, त्या दोन नाही आणि त्यांनी.
शिंदे.
हां, भाऊ भाऊ नाही.
हा भारी दिली.
हे जोश नाही काय अरे त्या हा हे पण नाही म्हणतो
कॉम्प्युटरवाला पण झोपला.
कॉम्प्युटरवाला झोपला.
मग अजिंक्य नाही नाही घालतात. हवे डुबकी मारतो पायात.
अबो वाघ आला. आउट होणार आहे.
हजार रुपये भेटले.
हजार रुपये हे हजार रुपये
हजार रुपये घे.
अजिंक्य पवार इथे कुठेतरी बाद झालाय.
हे घेऊन जा, घेऊन जा.
हजार रुपये मिळतील का याकडे लक्ष लागून राहील. कुठेतरी सामना शांतपणे चालला होता, मात्र अजिंक्य पवार इकडे कुंभार्ली संघाच्या क्रीडांगणामध्ये बाद झाला.
मुद्दाम मुद्दाम पॉईंट आला.
बोनस प्लस एक गुण मिळतो.
म्हणजे हजार रुपये जाऊ दे.
हजार रुपयाचं पारितोषिक लागलं होतं.
मुद्दाम केला, मुद्दाम केला, मुद्दाम केला.
अजिंक्य पवार जर बाद झाला तर कुंभार्ली संघाला एक हजार रुपयाचं पारितोषिक आलं होतं. ते प्राइज मिळेल का याकडे लक्ष लागून राहील. इथे चांगली पकड पाहायला मिळते आपल्याला कुंभार्ली संघाच्या माध्यमातून.
हा लॉस झाला देणारा.
तुम्ही जर बघितला नसाल तर व्हिडिओ मध्ये बघू शकता.
कोण जा
समोर
पळाला घरी.
मला वाटतं सर इथेच आहेत, ज्यांनी पारितोषिक लावलं होतं त्यांनी पारितोषिक दिलंय सुद्धा.
टाकू पैसे काढला.
धन्यवाद सर. महाकाली कुंभार्ली संघ संघाने अजिंक्य पवारला बाद केलं, त्यांना हजार रुपयाचं पारितोषिक आले.
एवढं मान धरला त्यांची.
जर अजिंक्य पवार परत बाद झाला तर परत पारितोषिक मिळणार का?
परत परत हो
हे परत हो.
आता अजिंक्य पवार जर बाद झाला तर त्याला पारितोषिक मिळणार.
आउट. मुद्दाम
अजिंक्य पवारला पकडणं गरजेचं असेल. आणि अजिंक्य पवार
आला आला आला.
नाही नाही क्रॉस नाही, नाही क्रॉस नाही झालाय,
प्रयत्न जोरदार होते आणि अजिंक्य पवार
नाही क्रॉस नाही झालाय,
पंच बिझी दिसतात. पाहूया पंच आधी कोणता निर्णय देते तो.
नाही
क्रॉस झाला.
झाला, क्रॉस झाला.
हा क्रॉस झाला.
क्रॉस केला ना
तो बघ तिथं पॉईंट ताबड वरनं होता ताबडतोब आहे तिथे हात
वरूनच काढला.
नाही, त्याच्या आतून
दुखले
नाही ते बोटा बाहेर आलेली.
बोटा आली पुढे आणि हे आहे ना, इथे पाठी आले.
हा पाठी राहिल्या.
होय,
बघूया आपण.
तू बघितली होतास
अरे मी काय इथं आपण बसतो.
असा फिरून गेला.
तर दोन्हीला गावलाय ना मग.
एकोणतीस मिनिटं
हो का आपलं
हम्म तीस झाली.
ह्याला सांग एवढा मान
किती चार पॉईंट मारला माहिती होय का तीन चार मेला ना?
परत मला वाटतं. नाही नाही, आता बसलाय मग हा
नाही दुसरं
किती किती पाच पॉईंट
दुसरा
पाच गुण.
एक अगोदर
सर तुम्ही दिलेले आताचं जे पारितोषिक अजिंक्य पवारसाठी असेल, अजिंक्य पवारसाठी पारितोषिक आले आहे. अजिंक्य पवार यांनी गुण मिळवले, त्यांच्यासाठी सुद्धा
चार पॉईंट मिळाले ना.
सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिटं. गुण फलक असेल एकोणचाळीस गुण
त्याला पाचशे रुपये भेटलं. त्याला पाचशे रुपये त्याच्याला देत ना तेच.
वाघजाई कोळकेवाडी संघ आणि अठरा गुण महाकाली कुंभार्ली.
पाच नेला.
इथे जबरदस्त पकड पाहायला मिळाली. प्रयत्न जोरदार होतोय, लाजवाब प्रयत्न झालाय. खरोखरच हा एक हाती पकड म्हणावी लागेल या सात नंबरच्या खेळाडूची. प्रयत्न जरी जोरदार असले तरी यशस्वी होतोय महाकाली कुंभार्ली संघ. जबरदस्त पकड झाले ते एक हाती पकड म्हणावी लागेल या खेळाडूची.
गेला होता.
यापुढे होणारा सामना असेल तो संघर्ष चिपळूण आणि युवा प्रतिष्ठान पाली. आपल्यासाठी तिसरा आणि अंतिमचा पुकार असेल संघर्ष चिपळूण आणि युवा प्रतिष्ठान पाली.
हो फायनलला, हो फायनलला त्यांची सेमी फायनल.
त्याचप्रमाणे अजून एक पाचशे रुपयांचं पारितोषिक आलं होतं. कैलासवासी संतोष लक्ष्मण गुरव यांच्या स्मरणार्थ श्री दिलीप गुरव यांच्याकडून जर एखाद्या खेळाडूने चार गडी बाद केले, इथे दोन गुण मिळतात.
वाघान पकडला.
जर एखाद्या खेळाडूने जर चार गडी बाद केले तर पाचशे रुपयांचं पारितोषिक आलं होतं. स्पेशल ते अजिंक्य पवार यांच्यासाठी आलं होतं आणि ते अजिंक्य पवार यांनी मला वाटतं चार खेळाडू बाद केलेत, त्यांच्यासाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक आलं. त्याचप्रमाणे सचिन शेट्टी यांच्याकडून देखील सर अजिंक्य पवार यांच्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आले. पुन्हा एकदा चढाईसाठी असेल अजिंक्य पवार. त्याचप्रमाणे सचिन शेट्टी यांच्याकडून महाकाली कुंभार्ली संघासाठी सुद्धा हजार रुपयांचं पारितोषिक आलंय. थर्ड रेड असेल. पाच नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू जबरदस्त चढाई पाहायला मिळते आपल्याला. चांगलं पायामध्ये बदल पाहायला मिळत आहे. खरोखरच जबरदस्त खेळ या खेळाडूच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. बहारदार असा खेळ पाहायला मिळतोय. एक गुण मिळतोय. यशस्वी चढाई झाली. शानदार कामगिरी. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं.
भडकला. श्रीधर बाबू, श्रीधर बाबू
सात नंबरचा खेळाडू एक हाती ज्याने टॅकल केला होता असा खेळाडू जबरदस्त टॅकल केला होता. प्रयत्न असेल, इथे मिस्टेक झाले.
वलवल तो भारी.
सामना संपण्यासाठी अंतिमचा शेवटचा मिनिट असेल.
याला पकडा, याला पकडा, याला पकडा, ए याला पकडा.
थर्ड रेड असेल. एक गुण मिळावा लागेल. संघर्ष चिपळूण आणि युवा प्रतिष्ठान पाली. आपण क्रीडांगणाच्या दिशेने यायचं आहे. संघर्ष चिपळूण आणि युवा प्रतिष्ठान पाली.
ए वाघा तुला.
काही अंतिमच्या सेकंदांचा खेळ चालू असेल. संघर्ष चिपळूण आणि युवा प्रतिष्ठान पाली एक जबरदस्त सामना पाहायला मिळणार आपल्याला. या दोन्ही संघांच्या माध्यमातून गुण मिळतोय, गडी बाद होतोय, सामना संपलाय, विजयी ठरतोय वाघजाई कोळकेवाडी संघ.
कोळकेवाडी चाळीस सव्वीस.
त्याचप्रमाणे या स्पर्धेतील आव्हान.